shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरात बेकायदेशीरपणे साईड मार्जिन न सोडता, पार्किंगसाठी जागा न सोडता, महानगरपालिकेची परवानगी न घेता खाजगी जागेत रस्त्यावर रस्त्यालगत बांधकामे करून अतिक्रमणे केली जात आहे. अशा अतिक्रमणांवर महानगरपालिकेकडून कारवाई सुरू आहे. काही दिवसांपूर्वी बेकायदेशीरपणे बांधण्यात आलेले पारिजात चौकातील पत्र्याचे 16 गाळे महानगरपालिकेने जमिनीदोस्त केले. त्यानंतर बालिकाश्रम रस्त्यावरील महानगरपालिकेच्या जागेत असलेली बांधकामे गाळे हटवली. महात्मा फुले, ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले या दाम्पत्याच्या जीवनातील कठीण काळात उस्मान शेख यांची बहीण फातेबा शेख व मुन्शी गफ्फार बेग या मुस्लिम कुटुंबियांनी त्यांना मोलाची साथ दिली. महात्मा फुले आणि इस्लाम हे पुस्तक त्यांच्या जीवन कार्यातील महत्त्वाच्या पैलूंवर प्रकाश टाकणारे ठरले, असे प्रतिपादन संभाजी बोरुडे यांनी केले. मागील वादातून आरडाओरड करत बोलावून घेत एकास लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. ही घटना शनिवारी पहाटे 1:30 वाजेच्या सुमारास घडली. प्रकाश अनिल विधाते असे मारहाण झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी आकाश प्रकाश कदम, प्रीतम प्रकाश कदम, नितीन कदम यांच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. वडारवाडी येथील महाकाली मंदिर परिसरात मागील भांडण्याच्या कारणावरून एकास लाकडी दांडक्याने मारहाण करण्यात आली. ही घटना 8 वाजेच्या सुमारास घडली. अण्णा दशरथ तागडकर असे मारहाण झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी गणेश हनुमंता आळकुटे, आरती गणेश आळकुटे, कल्पना महेश आळकुटे, पवन गणेश आळकुटे यांच्या विरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. शहरातील नवरंग व्यायामशाळेसमोर रिक्षाची दुचाकी धडक बसून झालेल्या अपघातात एक जण जखमी झाला. हा अपघात बुधवारी दुपारी 12 वाजेच्या सुमारास झाला. मारुती नारायण वन्नम असे अपघात जखमी झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी रिक्षा चालकाविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात शनिवारी गुन्हा दाखल झाला आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.